शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून हकालपट्टी झाल्यानंतर उपनेते सुधाकर बडगुजर यांनी अखेर भारतीय जनता पक्षात अधिकृत प्रवेश केला. गेल्या अनेक दिवसांपासून सुधाकर बडगुजर हे भारतीय जनता पक्षात प्रवेश करतील अशी शक्यता वर्तवण्यात येत होती. अखेर ही शक्यता आज खरी ठरली असून प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत मुंबईत सुधाकर बडगुजर यांनी आज भाजपात प्रवेश केला. जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, रवी अनासपुरे, ज्येष्ठ नेते लक्ष्मण सावजी, माधवी नाईक, आमदार राहुल ढिकले, शहराध्यक्ष सुनील केदार आदी यावेळी उपस्थित होते. आगामी काळात पक्ष जी जबाबदारी देईल ती समर्थपणे पेलू आणि नाशिक महानगरपालिकेवर भाजपाचा झेंडा फडकवू असा आशावाद भाजपामध्ये प्रवेश केलेले सुधाकर बडगुजर यांनी व्यक्त केला आहे.
आपल्यापर्यंत, पक्षापर्यंत काय माहिती दिली मला माहित नाही, पण मी खरंच निष्पाप आहे. समाजाची सेवा करतो, समाजासाठी झटतो. कोविड काळामध्ये 45 रक्तदान शिबिर घेऊन 23 एकसष्ट वॉटर हे मी सिव्हिल सर्जनला दिले. त्या काळामध्ये कोणी बाहेर येत नव्हता. त्या काळात कोविड सेंटर उभं केलं आणि पक्षासाठी जे ते काम केलं. परंतु अचानक नीती घातला आणि माझ्यावरती कारवाई केली. पण ज्या पक्षाने माझा अनादर केला त्या पक्षाला मी सांगू इच्छितो की महापालिकेच्या निवडणुकीमध्ये दूध का दूध, पाणी का पाणी होईल.
सुधाकर भाऊ आगे बढ़ो.
आदरणीय मुख्यमंत्री साहेबांसाठी एक नागपूरचं एक उदाहरण देऊ इच्छितो. त्यांनी महाराष्ट्रामध्ये जो पहिला प्रकल्प केला की सांडपाण्यापासून महापालिकेला उत्पन्न मिळवून दिलं, महावितरणला वीज निर्मिती प्रकल्प दिला आणि ते 2010-11ची गोष्ट आहे. 20 का 25 कोटी रुपये महापालिकेला मिळतात. अशी दूरदृष्टी असणारा नेता आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहे आणि निश्चितपणाने त्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राची जनता अत्यंत खुश आहे. आणि भाऊ, आपण जे काम सांगाल बावनकुळे साहेब, आपण जे आदेश द्याल चव्हाण साहेब, आपण जे मार्गदर्शन करणार त्याचं मी तंतोतंत पालन करेन, निष्ठेने काम करेन. पक्षामध्ये जी जबाबदारी दिली ती जबाबदारी निष्ठेने पार पाडेल. पक्ष संघटन मोठं करण्यासाठी निश्चितपणाने प्रयत्नाची पराकाष्ठा करेल.
तर मंत्री गिरीश महाजन, कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि चंद्रशेखर बावनकुळे यांनीही सुधाकर बडगुजर यांच्या प्रवेशाने भारतीय जनता पक्ष नाशिकमध्ये मजबूत होईल अशी अपेक्षा व्यक्त केली आहे.
माननीय देवेंद्रजी जेव्हा नाशिकला येतील तेव्हा एक 25,000 कार्यकर्त्यांचा मोठा मेळावा आपण त्या ठिकाणी आपण नाशिकमध्ये घेऊया. आणि या पक्षप्रवेशात जे काही सुटलेले आहेत, जे काही लोक आता राहून गेले आहेत, कारण इतक्या मोठ्या गर्दीमध्ये काही मान्यवर नेत्यांच्या खाली बसलेले आहेत, अनेक मान्यवर नेतृत्व खाली बसला आहे, त्यांचा या ठिकाणी आता सन्मान होऊ शकला नाही. पण या ठिकाणी मी तुम्हाला आश्वस्त करतो, पुढच्या काळामध्ये लवकरच एक 15 दिवसात 20 दिवसामध्ये नाशिकमध्ये एक भव्य त्या ठिकाणी मोठा कार्यक्रम त्या ठिकाणी आपण घेऊया. आणि त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी पुढे जाण्यासाठी काम करूया. आपल्या जे इथले शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख आहेत शोभाताई गटकळ आणि सुरेशजी होळकर यांच्याही पक्षप्रवेश झाला. दीपक बलकवडे हे तर माझ्या पहिल्यापासूनच स्नेही आहेत, त्यांच्याही पक्षप्रवेश झाला आहे. मी सर्वांचं अभिनंदन करतो. भाऊ महाजनांनी म्हटलं की भारतीय जनता पार्टी तुमची प्रतिष्ठा कधी कमी होऊ देणार नाही.
मला खात्री आहे की आता आपण सगळेजण एकत्रित झाल्यामुळे, आपण सगळेजण पक्षामध्ये आल्यामुळे आता आपल्याला हा आकडा 3 आकडी संख्या जी आपली ती आता पार करणं अशक्य नाही. आणि म्हणून आपण सर्व मिळून या ठिकाणी प्रयत्न करूया. नाशिकची जिल्हा परिषद असेल, त्या ठिकाणी महापालिका असतील, नगरपालिका असतील, पंचायत समिती असतील, या जास्तीत जास्त संख्येमध्ये आपल्याला कशा निवडून आणायच्या आहेत. आपण महायुतीमध्ये आहोत, आपण महायुतीमध्ये लढणार आहोत. आधी माननीय बावनकुळे साहेबांनी सांगितलं, चव्हाण साहेबांनी सांगितलं, माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आपण बघताय देशामध्ये कसं वारं वाहत आहे. काही लोक परवा दूरदर्शनवर म्हणत होते हा दलाल आहे, हा दलाली करतो, पक्षासाठी मी दलाली करतो. ही पक्षाची दलाली, पक्ष मोठा करणं म्हणजे काही दलाली नाही आहे. पक्ष मोठा करणं हा प्रामाणिकपणा आहे. आज अनेक लोक तुम्हाला कंटाळलेले आहेत, पुन्हा सांगेन, अनेक लोक तुम्हाला कंटाळलेले आहेत आणि त्यांना कळतंय की आता मुख्य प्रवाहामध्ये आपण गेलो पाहिजे. ज्या पद्धतीने माननीय मोदीजींचं काम देशामध्ये चाललेलं आहे, देश विकासाच्या दृष्टीने बाजूला कसं भरभर करतोय, या ठिकाणी राज्यामध्ये माननीय देवेंद्रजीच्या नेतृत्वाखाली राज्य कशा पद्धतीने काम करतंय, कशा पुढे चाललेलं आहे आणि त्यामुळे सर्व जनतेचा विश्वास हा माननीय मोदीजींवर आहे, राज्यामध्ये माननीय देवेंद्रजीवर आहे, तर शिंदे साहेब आहेत, या ठिकाणी दादा असतील, या सर्वांवर आपला विश्वास आहे. आणि म्हणून आता या पक्षांमध्ये उरल्या सुरलेल्या कोणी राहायला तयार नाही. मी पुन्हा सांगेन की राष्ट्रवादी काँग्रेस असेल पवार साहेबांची, उबाठा असेल किंवा काँग्रेस असेल, आता लोकांचा विश्वास या पक्षावर राहिलेला नाही. आपण अजून पुढे बघा, किती मोठ्या संख्येमध्ये महाराष्ट्रात, मी नुसतं नाशिक बोलणार नाही, उत्तर महाराष्ट्र म्हणणार नाही, तर महाराष्ट्रामध्ये अनेक सगळी बडी मंडळी या पक्षामध्ये जी आहे ती आता भारतीय जनता पक्षामध्ये या ठिकाणी प्रवेश करण्यासाठी त्या वाट बघ.
आणि आम्ही सर्वजण आपल्या सर्वांना एवढाच विश्वास देऊ इच्छितो की ज्या विश्वासाने आपण सर्वांनी आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला आहे, तो विश्वास, त्या विश्वासाला आम्ही सर्वजण कुठेही तडा जाऊ देणार नाही आणि आपण सर्वजण एक परिवार म्हणून येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीची विचारधारा ही सामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण सर्वजण मिळून कटिबद्ध राहूया, एवढंच या प्रसंगी सांगतो.
या प्रवेशासाठी नाशिकहून हजारो बडगुजर समर्थक कार्यकर्ते मुंबईला आले होते. उमेश आवनकर, Disha News, Nashik.